नमस्कार मंडळी, आज आपण घोडेगावच्या बाजारामध्ये आलतो. तर आज भरपूर असा घोडेगावचा बाजार कव्हर केला आहे, पण आपण इथं गाईचा बाजार पण थोडासा कव्हर करू राहिलो. तर एक नंबर अशा गाई पण आलेल्या आहेत सगळ्या. आणि ह्या दादाच्या बघा, कोणती जाते दादा या गाईची? जर्शी. जर्शी ना, जर्शी जातीच्या. म्हणजे दादा काय आता मी बैल बाजार हँडल करतो, मला गाईमधलं माहीत नाही, तर विचारतो तुम्हाला, सांगत जा. तर बघा जर्शी जातीची गाय आहे, एक नंबर अशी गाय आहे. त्याला विचारू किंमत वगैरे दुधाला.
जर्सीतून कोणती क्रॉस आहे?
जर्शी. आणि बघा दादा काय किंमत सांगितली? हा दुईची सांगा, एक एकाची किंमत सांगा.
ऐंशी ऐंशी हजार.
ऐंशी ऐंशी हजार सांगितली का? तर बघा शेतकरी मित्रांनो, असं का
एक लाख साठ हजार सांगते, दीड लाखापर्यंत होईन. एक साठ सांगा ते दहा हजार डिस्काउंट देऊ चॅनल मार्फत आले.
असं आहे का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. बघा त्यांनी सांगितली किंमत. जर दादा दुधाला कशी आहेत गाय?
वीस वीस लिटरचे.
खात्रीशीर आहे का दुधाला?
हा, एका टायमाला दहा दहा लिटर.
एका टायमाला दहा दहा लिटर देतात. तर बघा शेतकरी मित्रांनो, घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर दे विचारू. आणि या वारात होईल ना काही कमी जास्त?
किती महिन्याचे आता?
तर ठीक आहे. गाय आणि किती महिन्याची आहेत गाय?
आता काय दहा बारा दिवस, दहा.
दहा बारा दिवस आले मांडीवर तर बघा एक नंबर आहे.
मांडी वारले आता.
दादा तुमचा संपर्क नंबर द्या.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो नऊ चोवीस बारा.
हम्म. तर नाव?
मच्छिंद्र शिंदे.
तर बघा शिंदे भाऊच्या गाई येतं एक नंबर अशा. चला अजून विचारू, भरपूर अशा गाई येतं इथे. एक नंबर बघा इकडं एक टॉपची गाय आहे, हिचं बघू. ही जाणले, ही पहिल्या रू आहे.
पहिला रू कारवड.
दादा तुमची गाय? होय दादा तुमची आहे? कोणाची आहे? हा तुमचीच आहे का? काय किंमत सांगितली? एक लाख पंधरा हजार सांगितली. अं, किती रुची आहे?
दोन दाते.
हा
दोन दात.
दोन दात आहे, दोन दात.
दोन दात, दोन दात. बरं दोन दाती आहे बघा, एक नंबर अशी.
पहिल्या रूच आहे.
पहिला रू आहे. तर बघा, आणि किती लिटर दूध देते दादा? पहिला रू आहे ना, किती लिटर दूध देते? काहीच नाही काढलं नाही का? बरं ठीक आहे. व्यवहार झाले कमी जास्त होईल ना? व्यवहारात कमी जास्त होईन.
खाली खाली आण तुले.
खाली आण तुले आहे बोलते. तर दादा नाव सांगा आणि संपर्क नंबर.
तुकाराम चौधरी.
हां संपर्क
तिथंच रे, घोडेगावची आहे.
Phone phone phone
Phone number.
शहाण्णव झिरो चार पस्तीस एकाहत्तर बहात्तर.
तर हे घोडेगावची ही गाय घ्यायची असेल तर जर्शी गाय एक नंबर अशी आहे आणि पहिला रू आहे. कॉन्टॅक्ट नंबर द्या. अजून बघू आपण गाई इथं भरपूर अशा गाई इथं. तर मंडळी घोडेगाव बाजार म्हणजे गाईसाठी पण एकदम भारी आहे. इथं पण एक मोठी गाय म्हैस, इथं पण मोठी दावण आहे बघा.
गाय आणि म्हैस.
दादा तुमची का दावण? किती गाई आपल्याकडं?
सात गाय.
सात गाय आहेत का? पूर्ण जर्शी.
हा.
काय किंमत काय सांगितली या गाईची?
या सत्तर हजार.
सत्तर हजार. किती महिन्याची गाय आहे?
आठ दहा दिवस बाकी.
आठ दहा दिवस बाकी आहे का? दुधाला कशी आहे?
दुधाला अठरापर्यंत चाललेली पहिल्यांदा.
अठरापर्यंत चाललेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, गाय घ्यायची असेल तर एक नंबर खात्रीच्या गाई आहेत ना?
हो.
शेतकऱ्यासाठी घ्यायची असली तर.
खात्रीचे खात्री.
किती गाई आहेत आपल्याकडं?
सात.
किती किती महिन्याच्या आहेत गाई?
सगळ्या जवळ आलेल्या मांडीवरल्या.
सगळ्या जवळ आलेल्या आहेत, मांडीवर आहे सगळ्या.
हा
तर दादा मग तुमचा संपर्क नंबर द्या आम्हाला.
घ्या ना.
हां हां
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा एक्क्याण्णव तेहतीस.
नाव?
साईनाथ जाधव.
तर राहणार
राहणार कासरवडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डीचे, म्हणजे आपल्या भागातले आहेत बघा. आणि गाय घ्यायची असेल तर त्यांना जरूर संपर्क करा. एक नंबर अशा गाई येतं, खात्रीशीर म्हणते तर खात्रीशीर ना, एक नंबर. धन्यवाद. तर मंडळी आज आपण गाईचा बाजार कव्हर करीत होतो. तर दादा घोडेगाव बाजार कसं काय भरतोय काय?
चांगला भरतो ना, एक नंबर.
असं आहे का? कशा कशासाठी प्रसिद्ध आहे बरं इथं?
म्हशीसाठी, गायासाठी.
हां, बैल बाजार का कमी आहे?
बैल बाजार आता हे ट्रॅक्टरची व्यवस्था निघली ना मार्केट.
हा, त्यामुळं कमी झाला का? गाईचं म्हणजे उलाढाल किती होत असं बरं इथं?
अहो इथं कोटीनाच उलाढाल असते डायरेक्ट दोन लाखाच्या पुढे मसाड जाते.
डायरेक्ट गाईची म्हशीची दोन लाखाची
म्हणजे अब्जेपर्यंत व्यवहार जातो एका बाजाराचा.
तिथं गिनताच नाही इथं.
हा,
नाही का? तुमचं नाव काय पूर्ण?
वाघपाटे.
वाघ पाटील म्हणून आपण थोडंसं की आलतो त्यांच्या टपरीवशी. तर यांनी सांगितलं. अजून काय वैशिष्ट्य बरं तुमच्या घोडेगावच्या बाजाराचं?
अहो आमची तर बकरीचा व्यवसाय आहे तुफान, एक नंबर.
असं का?
सध्या सकाळी बकरीचा व्यवसाय
म्हणजे बकरी बाजार चांगला भरतो का?
तीस तीस हजारापर्यंत बकरी चालते.
तीस तीस हजारापर्यंत बकरी. मग सगळ्या कोणत्या कोणत्या जातीच्या बकरी येतात?
साऱ्या तोतापुरी,
हम्म तोतापुरी. अजून
तोतापुरी बोकड्या तर पन्नास पर्यंत जातो, तीस ते पन्नास पर्यंत.
असं का? हे तोतापुरी कुठं कुठाला हे कोंडा?
हे राजस्थान आणावं लागते.
राजस्थान येतात का इथं?
नाही तिकडून आपल्याला आणावं लागतं, पण थोडं वातावरण सेट व्हायला वेळ लागतो.
असं का? थोडंसं मॅनेज व्हायला बरोबर आहे.
हा मग हवामानात बदल होतो.
तर बघा वाघ पाटलाने हे सांगितलं. गाईच्या जाती कोणत्या कोणत्या येतात बरं?
गाय ना ते हेच जर्सीच म्हणायची, दुसऱ्या कोणचे हे दुसरे आहे सैवाले.
असं आहे का? जर्शी हम्म साईवाले भरपूर आहे. तर शेतकरी मित्रांनो आज आपण म्हशीचा बाजार पाहिलाय आणि बैल बाजार थो छोटासा होता तो पण पाहिलाय. गाईचा बाजार बघत होतो. तर वाघ पाटील भेटले ते.
तसे बैल पण दोन लाखापर्यंत जाते.
बैल जाते पण ते आता सध्या
हा बैल पण आहेत ना, आहेत पाहिले. थोडंसं ट्रॅक्टरमुळे त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही बोलले.
ट्रॅक्टरमुळे ते व्यवसाय पण
हम्म तर चला थोडासा गाईचा बाजार कव्हर करू.
आमच्या इकडे ज्यादा बाजारात.
पण आपल्याला वाघ पाटील भेटले, त्यांनी चांगलं सांगितलं आपल्याला. धन्यवाद वाघ पाटील.
वापरताय.
ठीक आहे, चला मित्रांनो बघू राहिलेलं आपण गाईची किंमत विचारू किती काय सांगितलेली काय नाही. चला बघत राहा, गाई पण एक नंबर आहे. दादा तुमची गाय आहे का ही? काय किती काय किंमत सांगितली दादा?
आम्हाला हिचा व्यापार झाला
झालाय का? केवढं निघली? वीस हजाराला गेली. कुठल्याने घेतली? कुठले शेतकरी? संभाजीनगर.
पाणी आणतो.
इकडं संभाजीनगरचे आलते बघा गाय खरेदी करण्यासाठी घोडेगाव. मग आवडली का गाय? आवडली काय? किती महिन्याची काय?
दुधावर आहे, दुधावर दुधावर आहे, दुधावर.
दुधावर आहे का?
लिटर दूध देईन मी.
असं आहे का? खात्रीची सांगितली का?
हा, खात्री.
काय तुमचं काय नाव आहे?
जनार्दन तुकाराम रेडे, संभाजीनगर.
संभाजीनगरवरून आहे. असं आहे का? तर आवडली आहे नी ही गाय खरेदी केली आज घोडेगाव बाजारामधून. कसं काय घोडेगाव बाजार बरं?
चांगला आहे, चांगला एक नंबर आहे.
हा, एक नंबर आहे. गाय खरेदी करण्यासाठी, म्हशी खरेदी करण्यासाठी सांगणार का?
एकदम चांगला. एकदम.
असं आहे. तर ठीक आहे, भरपूर असं आहे. तर बघा एक नंबर अशा गाई आहेत. इकडं पण आहे. दादा, ह्या गाईची काय सांगितले?
इथंपासून सांगायला पंचेचाळीस किंमत
पंचेचाळीस हजार.
किंमत आहे.
पंचेचाळीस हजार किंमत आहे या गाईची. बघा,
बारा लिटर दूध आहे आणि चार महिन्याचं गाभ आहे.
बारा लिटर दूध आहे, चार महिन्याची गाभ आहे, सहा दाते.
हा, चार महिन्याचं गाभ आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, यांच्याकडं पण मोठ्या मापाची गाय आहे, एक नंबर अशी गाय आहे.
मोठ्या मापाची गाई.
तर खात्रीशीर गाय आहेत ना तुमच्याकडे?
खात्रीशीर, खात्रीशीर.
शेतकऱ्याला नंबर द्या आणि तुमचं नाव सांगा.
राहुल काळे, घोडेगाव, तालुका तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
तर बघा खरेदीसाठी भरपूर अशा.
नंबर सांगू का?
हा नंबर सांगा ना.
त्र्याण्णव पंचवीस शेहेचाळीस ब्याऐंशी ऐंशी.
हां बघा यांचा नंबर घ्या आणि संपर्क करा. भरपूर अशा गायी येतात तुमच्याकडे, येतात ना?
हा, हे सोडले काय काय पाहू द्या.
ठीक आहे, ठीक आहे, बघून घ्या. गाय बघा, गाय बघा, सोडा. बघा खरेदीसाठी नंबर दिलेला आहे गाईचा. खरेदी करायची असेल तर संपर्क नंबर साधा त्यांना. चला ऐक बघा, गाय बघा, एक नंबर आहे.
हो ना, फुल मोठ्या मापाची गाय आहे.
फुल मोठ्या मापाची गाय आहे. किती लिटर आहे म्हणले?
बारा लिटर सध्या दूध आहे, चार महिन्यात गाभ गाभ पण आहे.
सात द्या बारा लिटर दूध आहे. बघून घ्या, एक नंबर आहे. ठीक आहे, दादाला संपर्क करा गाय खरेदी करण्यासाठी.
दुधाची बोली आहे आपल्याकडे सगळी.
दुधाची देण्या घेण्याचा व्यवहारात कमी जास्त होईल ना?
कमी जास्त यावर कमी जास्त होईल.
शंभर टक्के शेतकऱ्यासाठी.
शंभर शेतकऱ्यासाठी शंभर टक्के कमी जास्त करू आपण.
ठीक आहे, धन्यवाद. बघा शेतकऱ्यासाठी शंभर टक्के कमी जास्त करू म्हणतात. मंडळी, आज आपण गाईचा फेरफटका मारलाय बाजारात. एक नंबर असा बाजार भरतोय घोडेगावमध्ये. तुम्ही पण भेट द्या. आज आपला व्हिडिओ इथं संपलेला आहे गाईचा बाजारचा. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बैल बाजारातले बघायचे असेल तर घंटीचं बटन दाबा, जेणेकरून आपला व्हिडिओ पाडला तुमच्यापर्यंत पोहोचवणार. असंच आपल्या बैल बाजारला सपोर्ट करत चला जास्तीत जास्त आणि एक नंबर पोहोचवणार. बट आज पोपट भाऊ पण आपल्या सोबत होय. पोपट भाऊ, कसं काय आजचा घोडेगाव बाजार?
एक नंबर.
एक नंबर आहे, खरंच आहे. तर बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, फेसबुकला पेजला पण आणि इंस्टाग्रामला पण. धन्यवाद मंडळी, भेटत राहू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.